नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुषमा.
किचन.
शिऱ्याची पोळी बनवणार आहोत, पण हा जो शिरा आहे मी शिल्लक राहिलेल्या शिऱ्यापासून आपण नेहमी बनवतो तसा बनवलेला आहे.
हा शिरा बनवणार आहोत.
फक्त हा शिरा जो आहे तो राहिलेल्या शिऱ्यापासून बनवते.
शिल्लक राहिलेला आहे
शक्यतो आषाढ महिन्यामध्ये शिऱ्याची पोळी केली जाते. काही जण या पोळीला सांज्याची पोळी पण पोळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर शिरा शिल्लक राहिलेला आहे.
म्हणतात.
हा शिरा जो आहे तो गुळाचा शिरा आहे, तो घेतलेला आहे.
जे नेहमी
पोळीचं पीठ मळतो ते पोळीचं पीठ आहे घेतलेली, हे गव्हाचं पीठ. आता हे जे मळलेलं गव्हाचं पीठ आहे ते आपण घेतलेलं आहे. हे व्यवस्थित पुन्हा एकदा मळून घेऊया. हे आपण नेहमी जसं पोळीला मळतो तसंच आहे हे पीठ, वेगळं असं काही मळलेलं नाही आहे. यातला एक थोडासा भाग काढून घ्यायचा आहे. जेवढा आपल्याला शिऱ्याची पोळी बनवायची तसं गव्हाच्या पिठाचा गोळा करून घेतला आहे.
पिठाचा भाग घ्यायचा.
हे जे शिरा आहे यामध्ये जर तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा काजू बदाम काही पण घातलेलं असेल मनुके, ते काढून घ्यायचे. ते जर राहिले तर एखाद्या वेळेस पराठा हा शिऱ्याची पोळी फुटल्या जाते, त्यामुळे शक्यतो प्लेन शिराच करतात शक्यतो शिऱ्याची पोळी जेव्हा बनवलेला होता खाण्यासाठी, त्यामुळे याच्यात थोडेसे ड्रायफ्रूट्स किंवा बदामाचे काप आहेत ते आपण काढून घेऊया यातले सर्व.
शिरा आम्ही बनवतो तेव्हा
आणि असा शिरा छान एकजीव करून घ्यायचा आहे हाताने. पुन्हा उंडा घेतला आहे, याची आपल्याला पीठ लावून अशी पीठ लावायचं थोडंसं, म्हणजे हाताला चिटकत नाही. आणि एक वाटी तयार करून घ्यायची, जशी आपण पुरणाच्या पोळीला बनवतो.
हा जो शिरा आहे
यातले सर्व ड्रायफ्रूट्स वगैरे आपण काढून घेतलेले आहेत, तो यामध्ये भरून घ्यायचा आहे. ह्या उंड्यामध्ये मावेल इतपतच शिरा यामध्ये भरून घ्यायचा आहे आणि हे पॅक करून घ्यायचं, जसं आपण पुरणपोळीला करतो तसंच. हा वरचा पोर्शन हा काढून टाकायचा, म्हणजे कसं जास्त पण होत नाही आणि टेस्ट छान लागते शक्यतो. हे तयार केलेलं एक गव्हाच्या पिठामध्ये बुडून घ्यायचे लाटण्यासाठी आपल्याला, आणि जो पॅक केलेला भाग आहे तो खालच्या साईडने टाकायचा. हाताने आधी पसरून घ्यायचं हे आणि मग आपण लाटण्याने लाटायचं याला. तर लाटण्याने हे पराठा आपण लाटून घ्यायचा, जशी पुरणपोळी लाटतो तशी. फार जोरात देऊन लाटायचं नाही, हलक्या हातानेच लाटून घ्यायची ही पोळी शिऱ्याची. फार जाड नाही व फार पातळ नाही, असं आपण याची पोळी लाटून घेतलेली आहे शिऱ्याची.
पोळी भाजण्यासाठी तवा छान ठेवलेला आहे.
आपण तवा गरम करायला गरम झालेला आहे, गॅस कमी करून घ्यायचा. आणि ही जी तयार केलेली पोळी आहे ही यावरती टाकून घ्यायची. पोळी आपण एका साईडनं उलटून घ्यायची. अगदी छान तूप सोडून खरपूस अशी जशी आपण पुरणपोळी भाजतो तशी ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे.
यावर
छान तूप सोडून घ्यायचे, साजूक तूप किंवा मग तुम्ही तेल पण वापरू शकता, पण शक्यतो गोडाच्या पदार्थाला तुपाची टेस्ट छान लागते. ही पुन्हा पलटून घेऊया आपण. आता खालची साईड पण छान खरपूस भाजून घ्यायची आणि ह्या साईडला पण आपल्याला तूप लावून घ्यायचे.
पोळी छान भाजून झाली आहे, एका जाळीवरती काढून घ्यायची आहे. पण दुसरी पण पोळी लाटून घेतली, ती पण तशाच पद्धतीनं आपण भाजून घ्यायची. एखाद्या वेळेस याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे असतात ना, ते कधी कधी पोळीत येतात, त्यामुळे पोळी शक्यतो शिरा असेल तर त्याची पोळी छान फुगल्या जाते.
प्लेन जर शिरा असेल
शक्यतो सांज्याची पोळी बनवताना अगदी प्लेन शिरा तयार करतात.
छान खरपूस
खरपूस जर भाजली तर छान खुसखुशीत लागते एकदम. आता यावरती आपण तूप सोडून घ्यायचंय. पोळीला तूप लावून घेऊया आपण. हे लावलेला भाग खाली टाकून पुन्हा भाजून घ्यायची आहे. या साईडनं पण जशी आपण पहिली शिऱ्याची पोळी तयार केली तशीच ही पण ह्या छान खरपूस भाजून घ्यायची. पोळी आपली भाजून झाली आहे, काढून घेऊया. शिऱ्यामध्ये 2 पोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. शिऱ्याची पोळी तयार झालेली आहे, अगदी छान पोळी तयार होलेली आहे आपली शिल्लक राहिलेल्या शिऱ्याची पोळी.
करून घेते.
त्यासोबत तुम्ही दूध किंवा तूप किंवा मग नुसती जरी पोळी खाल्ली तरी अगदी चवीला छान लागते.
व्हिडिओमध्ये
मध्ये मी सांज्याची पोळी परफेक्ट अगदी शिरा करण्यापासून दाखवणार आहे. रेसिपीला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी शेअर करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक अशा नवीन साध्या सोप्या रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
नवीन तुम्हाला येईल.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.